नमस्कार. नेहमीचाच एक प्रसंग. एक रुग्ण माझ्यासमोर तिचा रिपोर्ट घेऊन बसली होती. त्यात एच बी होतं सात पर्सेंट. रुग्ण सुखवस्तू घरातील, स्वतःच्या आहाराकडे लक्ष देणारी, काळजी घेणारी, असं असूनही असं का? मी तिला विचारलं, तुझ्या घरात लोखंडी भांडी आहेत का? ती म्हणाली, आहेत ना, पण वापरतेस का रोज? असं विचारल्यावर उत्तर आलं, नाही, क्वचित कधीतरी. कारण काय, तर भांड्यांमध्ये, या लोखंडी भांड्यांमध्ये पदार्थ काळवंडतात. दुसरं आणखी एक उदाहरण. माझ्याकडचा जो हेअर पॅक आहे तो आदल्या दिवशी रात्री लोखंडी भांड्यात भिजवायचा असं मी एका पेशंटला सांगत असताना ती म्हणाली, अहो डॉक्टर, माझ्याकडे घरात एकही लोखंडी भांडं नाही. म्हणजे काय, तर आपल्या भारतीय किचनमधून हळूहळू लोखंडी भांडी हद्दपार झाली आहेत आणि या पारंपरिक भांड्यांची जागा नॉनस्टिक चमकदार भांडी घेऊ लागली आहेत, असा याचा अर्थ. आपल्या आरोग्यासाठी यापैकी कोणतं भांडं स्वयंपाकात वापरायचं याची माहिती आपण आज घेणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora आणि Arham Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च स्वागत. तुमच्या आरोग्याच्या काही ना काही समस्या असो किंवा शरीरातील कोणत्या कमतरता असो, याचं कारण तुमच्या खाण्यापिण्यातले पदार्थ नसून कदाचित तुम्ही कुठली भांडी स्वयंपाकासाठी किंवा जेवणासाठी वापरता हे देखील असू शकतं. कारण स्वयंपाकाचं किंवा जेवणाचं भांडं हे वाहक असतं. उष्णतेची प्रक्रिया केल्यानंतर स्वयंपाकासाठी जे भांडं वापरलं जातं त्या धातूचे गुण अवगुण त्या पदार्थात उतरतात. त्यामुळे अमृतासारखा आहार असला तरी तो विषामध्ये कन्व्हर्ट करण्याची क्षमता आपण जे भांडं वापरतो त्यात असते आणि उलट देखील. आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये पात्रांचं अगदी सविस्तर वर्णन केलंय. स्वयंपाकासाठी म्हणा किंवा जेवणासाठी, विशेषतः लहान मुलांसाठी, औषधी ठेवण्यासाठी, असं प्रत्येक हेतूने वेगवेगळे पात्र वापरावं. प्रत्येक पदार्थासाठी नेमकं कुठल्या प्रकारचं पात्र वापरायचं याचं इतकं विस्तृत वर्णन ग्रंथांमध्ये आहे की आपल्याला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात पात्र परंपरा नावाचा एक व्हिडिओ Arham Ayurved चॅनलवर आधीच आलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही तो नक्की पहा. सध्या नॉनस्टिक, ॲल्युमिनियम किंवा हिंडालियम भांडी प्रत्येक घराघरात भारतीय किचनमध्ये आढळतात. कदाचित ॲल्युमिनियम स्वस्त असल्यामुळे याचा वापर भारतीयांच्या किचनमध्ये मोठ्या प्रमाणात अलीकडच्या काळात वाढलाय. पण हा ॲल्युमिनियम हा थायरोटॉक्सिक धातू आहे. जर याचा वापर अन्न शिजवण्यासाठी किंवा जेवणासाठी केला गेला तर हे जे ॲल्युमिनियम असते ते सूक्ष्म प्रमाणात अन्नात विरघळतं आणि त्याने यकृत विकार, बद्धकोष्ठ, अर्धांगवायू, अल्झायमर किंवा थायरॉइड सारखे विकार होऊ शकतात.
नॉनस्टिक भांड्यांचे आजकाल खूप मार्केटिंग चालतं, पण या भांड्यांमध्ये टेफ्लॉन किंवा टेट्राफ्लुरोथिलिनचा लेप असतो, ज्यामध्ये कॅडमियम, पारा असे काही विषारी घटक देखील समाविष्ट असतात. या घटकांमुळे कर्करोग, हृदयरोग इत्यादी आजारांचा धोका वाढतो. हळूहळू हे टॉक्झिन्स जे असतात ते शरीरात जमा व्हायला लागतात आणि त्यामुळे मानसिक रोग किंवा औदासिन्य अशा रोगांची उत्पत्ती होऊ शकते. या उलट लोखंडी भांड्यांमध्ये स्वयंपाक केल्यामुळे काय होतं तर शरीरात मायक्रो ग्रॅम्समध्ये अगदी सूक्ष्म प्रमाणात लोह शरीरात जाऊन आपल्या हिमोग्लोबिनची पातळी वाढवायला मदत करतं. हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे होणारा ॲनिमिया किंवा पांडुरोग हा भारतामध्ये सध्या सर्वोच्च पातळीवर आहे. विशेषतः भारतीय स्त्रियांमधलं ॲनिमियाचं प्रमाण जगात सर्वाधिक असून चिंताजनक आहे. यामुळे अशक्तपणा, भूक न लागणे किंवा सतत येणारा थकवा, केसांची गळती, हातापायांवर किंवा चेहऱ्यावर सूज येणे अशी अनेक लक्षणं दिसतात. विशेषतः यामुळे पाळीच्या तक्रारी वाढतात आणि जर पाळीच्या तक्रारी असतील तर त्यामुळे ॲनिमिया वाढतो. हे दुष्टचक्र चालू राहतं. म्हणून नॉनस्टिक भांड्यांच्या तुलनेत लोखंडी भांडी हा चांगला पर्याय आहे. ही भांडी स्वस्त असतात आणि दुसरं अधिक टिकाऊ देखील असतात. कारण नॉनस्टिक भांडं कितीही चांगल्या कंपनीचं घेतलं तरी थोड्या दिवसांनी किंवा वर्षभरानं त्याच्यावरचा कोटिंगचा थर निघायला लागतो आणि हे जे निघालेला थर असतो, कोटिंग असतं, ते हळूहळू आपल्या आहारामध्ये मिक्स होत राहतं, शरीरात जात राहतं आणि हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहे. याविरुद्ध लोखंडी भांडी असतात ती अगदी वर्षानुवर्षे किंवा पिढ्यानुपिढ्या तशीच्या तशी राहतात. तुमच्या आजीच्या काळातलं भांडं तुम्ही आजही वापरू शकता. म्हणजेच आपल्या खिशाला आणि पर्यावरणाला होणारा हा दुहेरी फायदाच नाही का? ही लोखंडी भांडी आपण कशा कशासाठी वापरू शकतो? तर पहिलं रोजची भाजी करण्यासाठी किंवा काही भाजण्यासाठी आपण कढई वापरू शकतो. रोज चपाती, भाकरी यासाठी लोखंडी तवा आणि भाजीसाठी लोखंडी उलथणं, या तीन गोष्टी आवर्जून वापरल्या तर लोहाची कमतरता दूर व्हायला अगदी सहज आपसूक मदत होणार आहे. या सगळ्या कारणांमुळे माझ्या किचनमधून मी नॉनस्टिक आणि हिंडालियम ही दोन्ही भांडी अगदी हद्दपार केली आहेत. चला, तुम्ही पण आजच उचलून ठेवलेली किंवा तुमच्या घरात बाजूला पडलेली अडगडीत पडलेली लोखंडी भांडी जसं कढई, तवा, उलथणं आपल्या रोजच्या स्वयंपाकासाठी वापरायला सुरुवात करा. फक्त एक महत्त्वाची काळजी म्हणजे लोखंडी भांड्यात भाजीला फोडणी दिल्यानंतर किंवा कुठलाही पदार्थ शिजवल्यानंतर तो काढून स्टीलच्या किंवा काचेच्या भांड्यात ठेवावा. आणि दुसरी खबरदारी म्हणजे आंबट पदार्थ जे आहेत ते लोखंडी भांड्यात शिजवू नये. जसं टोमॅटो आहे किंवा दह्याचे पदार्थ आहेत, कढी आहेत, अशा पदार्थांसाठी स्टीलचीच भांडी वापरलेली अधिक योग्य. आशा आहे की आता तुमच्या रोजच्या व्यवहारामध्ये, रोजच्या स्वयंपाकामध्ये तुम्ही लोखंडी भांड्यांचा वापर आवर्जून कराल. आजची माहिती कशी वाटली ते आम्हाला अवश्य कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.